संतोष देशमुख हत्या प्रकरणात आका हा शब्द जास्तच प्रसिद्ध झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे, कारण सुरेश धस यांनी आक्काचा उच्चार केला आणि त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात आका कोण हे सातत्याने विचारणा होत होती. आका म्हणजे वाल्मिक कराडचं नाव नंतर समोर आलं. त्यानंतर आता संजय राऊत यांनी सुद्धा यावर प्रश्न उपस्थित केला. आकाच्या आकावर कारवाई कधी असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. संजय राऊतांनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय.
जोपर्यंत तुम्ही धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढत नाही तोपर्यंत तुमच्या या कृतीला काही अर्थ नाही. लोकांचा आक्षेप जो आहे तो आकाच्या आकाला आहे ना, हिंमत दाखवताय का? तरच संतोष देशमुख यांचा तपास हा निष्पक्षपाती होईल. ज्यांच्यावरती शिंतोडे उडाले ती व्यक्ती आपल्या मंत्रिमंडळात आहे आणि तुम्ही चारित्र्यवान व्यक्तींच्या संदर्भात चर्चा करताय. चारित्र्यवान कोणाला म्हणावं हे आता आम्हाला वर जाऊन धर्मराजाला विचारावं लागेल.